Shivmudra पथकाचं वादन हे तांबडी जोगेश्वरी आहे. मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी आहे. यंदा त्यांनी मल्हाराची थीम साकारली आणि साक्षात मल्हार हे आपल्या पाठीमागे उभे आहेत. संकल्पना कशी सुचली आणि आज तुम्ही वादन करताय बेलबाग चौकामध्ये, संपूर्ण पुणेकर या बाप्पांना निरोप देण्यासाठी आहेत.
येळकोट येळकोट जय मल्हार. आम्ही दरवर्षी काही ना काही वेगळं सादरीकरण करत असतो. मागच्या वर्षी साडेतीनशे राज्याभिषेक निमित्त आम्ही राज्याभिषेकाचा पूर्ण सोहळा दाखवला होता आणि यावर्षी आमची कल्पना अशी होती की आपण दरवर्षी काही ना काही चांगलं वेगवेगळं दाखवत असतो, तर यावर्षी जय मल्हार या थीमनी जावं. आणि आमचं जसं महाकाल दरवर्षी आम्ही मागच्या वर्षी आम्ही आमचा साकारला होता आणि आमचा त्याच्यामध्ये जे, जे काय आम्हाला प्र-, प्रसिद्धी मिळाली त्याच्यामुळे, त्यामुळे आम्ही जय मल्हार आणि जय मल्हारही, अ, अ, शंकराचाही अव-, अवतार असल्यामुळे आम्ही जय मल्हार हे यावर्षी हे केलं आणि हेही आमचं तेवढंच हिट होईल आमची इच्छा, अशी इच्छा आहे.
साकारलं होतं ते का गेल्या वर्षी यांनी महाकालची थीम साकारली होती. अतिशय पुणेकरांनी डोक्यावर थीम उचलून धरली, उदंड प्रतिसाद मिळाला. यंदा देखील त्यांनी मल्हाराचं रूप साकारलेलं आहे आणि साक्षात जे मल्हार आहेत ते आता आपल्यासोबत बातचीत करतायत. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत खंडेराय आहे आणि आज खंडेराय साक्षात मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. काय भावना?
भावना आता शब्दात मांडू शकत नाही. मल्हाराचीच कृपा आहे, त्यामुळे आम्ही सर्व इथं आहोत. जे काय होते ते बाप्पाच्या आणि मल्हाराच्या आशीर्वादानं होत. आम्ही काही घडवत नाही, तो सर्व घडवून आणतो.
आज मल्हाराच्या तुम्ही वेशामध्ये आहात, संपूर्ण पुणेकर तुम्हाला पाहतायत. काय भावना आहेत? ऐतिहासिक मिरवणुकीमध्ये तुम्ही सहभागी झालेले आहेत, राज्यावरती अनेक संकटे आलेली आहेत.
यात मला खात्री आहे की आपला बाप्पा आणि साक्षात मल्हार यांच्या कृपेने सर्व काही गोष्टींचं किंवा सर्व काही दुःखांचं निरासन निश्चित होईल. आणि या ज्या मी भूमिकेत आलेला आहे, ही भावना अतिशय शब्दात मी मांडू शकत नाही, कारण या अवतारात साक्षात मला साक्षात्कार झाल्याचा भास होतोय. माझ्या अंगात जणू काही खरंच मल्हार स्वतः येऊन उभा राहिलेले, करवता करता करविता तो आहे, मी काही मी नाममात्र आहे. जे काही घडतंय ते त्याच्या कृपेने घडतंय.
मल्हाराची थीम साकारण्यासाठी जेव्हा तुम्हाला स- समजलं की अनंत चतुर्थीला तुम्हाला मल्हारची थीम साकारायची आहे, किती दिवस तुम्हाला कष्ट घ्यावे लागले?
मी जवळजवळ मागचे तीन महिने कष्ट घेतो. तीन महिन्यापासून ह्याचा सर्व आता तो तब्येतीवर विचार असो किंवा कोणत्याही दिसण्या सगळ्या गोष्टीवर तीन महिन्यापासून आमचा प्रयत्न चालू आहे.
जेजुरी गडावरती मल्हाराचं देवस्थान आहे आणि मागील तीन महिने हे मल्हार आपल्या या मल्हारी मार्तंडाची भूमिका करण्यासाठी आणि गणेशोत्सव विसर्जनामध्ये सहभागी होण्यासाठी तयारी करत होते. मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी आता हा बेलबाग चौकात आलेला आहे. पुण्याची ऐतिहासिक या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. पुण्याच्या ह्या ऐतिहासिक विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. बेलबाग चौकात गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि यावेळेस त्यांनी तांबडे जोगेश्वरीने हा खंडेराय साकारलेला आहे. विसर्जन मिरवणूक लवकर वेळेत संपवावी, सगळ्यांना ढोल पथकाचं वादन करता यावं, त्यामुळे डीसीपी झोन जे जे डीसीपी झोन वनचे आहेत ते संदीप सिंग गिल हे आपली संपूर्ण यंत्रणा टीम घेऊन सर्व मंडळांना सहकार्य करत हे गणपती मंडळ पुढे नेत आहेत. शिवमंदिराचं आता वादन झालेलं आहे. कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे? पोलीस देखील सहकार्य करतायत, मंडळ देखील सहकार्य करते.
सर, पोलिसांचं तर सहकार्य कायम असतं. त्यात गिल सर जे आहेत त्यांनी कायम कायम पथकांना आणि मंडळांना सहकार्य केलेलंच आहे. या बरोबरीनेच लोकांचा जो उत्साह आहे तो आपल्याला कायम दिसत आलेला आहे. आणि या वर्षी गर्दी बघितली तुम्ही तर दहाही दिवस इतकी गर्दी होती की लोकांचा उत्साहही द्विगुणित आहे हे आपल्याला दिसत आहे सर.
मानाचा दुसरा गणपतीचं उत्साहामध्ये विसर्जन मिरवणुकीला स्वागताला सुरुवात झालेली आहे. विसर्जन मिरवणूक आता बेलबाग चौकात आलेली आहे. पोलीस देखील सहकार्य करतात. काय भावना आहेत? दहा दिवस मनोभावे सेवा केली, आज निरोप देत आहे.
दहा दिवस गणरायाची मनोभावे सेवा केली आहे. खूप उत्साहात आपला हा Ganeshotsav साजरा झालेला आहे आणि आता भावपूर्ण आपण याच्यामध्ये श्री गणरायाला निरोप द्यायला निघालेलो आहे आणि पोलीस यंत्रणा पण खूप आपल्याला स- सहकार्य करत आहे, त्याबद्दल पोलिसांचे खूप खूप आभार मानतो. आपले सर्वांचे पण खूप आभार, धन्यवाद.
आज खंडेरायाचं त्या ठिकाणी थीम साकारलेली आहे आणि गिल साहेब स्वतः इथे आहेत. दुसरा गणपती तुम्ही आज चौकात घेऊन आलाय. विसर्जन मिरवणूक वेळेत लवकर संपवावी यासाठी देखील तुम्ही सातत्याने प्रयत्न करताय.
वेळेत संपण्याचा महत्व आहे, परंतु त्याचे जास्त महत्व आहे की एक समन्वयाचे वातावरणामध्ये मंडळ, भाविक, प्रशासन, पोलीस सगळेजण आनंदाने उत्साहाने साजरा करतील आणि बंदोबस्त करतील अशी आमची प्रायोरिटी आहे. म्हणजे एवढा सहकार्य मंडळ स्वतःहून करताय, आम्हाला स्वतःहून बोलून घेतला की तुम्ही आपण पुढे एकत्र निघू. तर हा एक साधारण गोष्टी नाही आहे. ते एक खूप चांगला वातावरण निर्माण झालेलं आहे. भाविकाची गर्दी खूप मोठ्या प्रमाणे आहे. तरी आम्ही हे प्रयत्न करणार आहे, मिरवणूक प्रवाही राहिली पाहिजे आणि आमच्या चोवीस तास सहकार्य इथेच राहणार आहे.
खरं तर गिल साहेब पडल्यानंतर मागच्या वर्षीचा अनुभव केल्यानंतर सर्व मंडळाने एक सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. प्रत्येक मंडळाला स्थिर वादन करता येईल, प्रत्येक मंडळाची मिरवणूक ही लक्ष्मी रोडने प्रेक्षकांना जे दूर आहेत त्यांना पाहता येईल, असा एक गिल साहेबांनी गेल्या वर्षी विश्वास दिला होता. त्या विश्वासाला तुम्ही आज सार्थ ठरवलं.
हा, याच्यासाठी आम्ही हे मंडळाने जे ठरला, प्रशासनाने मान्य केला, त्याची युतीमधून ते आमच्या समोर काही कोड आला, त्या कोड प्रमाणे मिरवणूक करायचे, त्या कोडची पालना करण्यासाठी आम्ही आपले शंभर टक्के प्रयत्न केले आहे. मागच्या वर्षी सुद्धा, या वर्षी सुद्धा करणार आहे.
या वर्षी मिरवणूक गेल्या वर्षी अठ्ठावीस तास मिरवणूक चालली. डीसीपी झोन भाग वन हा अतिशय व्हीव्हीआयपी आहे, सर्व प्रमुख मंडळ याच भागात आहे. यंदाचं काय नियोजन आहे?
यंदाचं नियोजन आहे की आनंदाने उत्साहाने साजरा करा. आम्हाला तासभर बंदोबस्त जास्त करावा लागत, विषय ती नाही, पण मंडळ एवढा सहकार्य करताय की लवकर संपेल. Thank you.
निश्चितच गिल साहेबांनी विश्वास दिलेला आहे आणि जो आहे तो तो संपूर्ण विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन ऋषिकेश सह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.